इकडे माझा मागे, इकडे माझ्या मागे भाजावळ झाली आणि तिकडं पण भाजावळ झाली. आता सगळीकडे असं ह्या मळ्या रिकाम्या दिसतंय, सगळीकडे धूर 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 काढतील कोकणकर. नमस्कार मंडळी, मी Supriya Zepale स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आताच शिमगा होऊन गेलाय आणि आता गावात शेतीच्या कामांना सुरुवात होते. तर आमच्या इकडे पण सुरुवात झाली आहे. तर आज आम्ही भाजावळ करणार आहोत, तर त्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळ सकाळ उठून सगळे आपल्या शेतात भाकरी वगैरे घेऊन तयार असतात, तर मी पण आता तिकडे जाते.
ते पहिला हवी तेवढी घे.
हे खाऊ नको लय, खोकला लागतो माहितीये ना.
गावाकडचं गेट तो मेड. ही कोणाची भाजी? भाजी केलेली आहे कोणीतरी. भाजावळीला सुरुवात झाली आहे.
भाजी तर आमच्या काढू नका, नाही तर भाजी मागायला येतील लोक तिकडनं.
झालं, होऊ दे. भाजावळीच्या आधी हे असं पाला पाचोळा गोळा, म्हणजे ही पानं गोळा करतात, भाजावळीला लागतात ती. आणि इकडे आता पसरून घेतात.
कैरी खातीये ना म्हणून असा बोबडा आवाज आला.
असं सगळे मळीत पालं पसरून घ्यायचे आणि मग नंतर हे असं त्याच्यावर टाकायचं.
कशाचं बी ते पेरताय?
घरचे हवेत काय
हम्म. दोन
दूर काय चांगल्या घेऊन जा.
दोडक्याच्या बिया.
हा तर हल्ले दोन ते
पाणी आणलंय कामगारांना, दोन कामगार आहेत, एक दोन मालकीन बाय.
मालकीन बाय
पाणी पाणी प्यायला.
मालकीन बाय पाणी आणते कामदारांना.
चहा घेऊन आले काय? पाणी ओढून आणलं आत्ताच विहिरीचं, ताजं पाणी मिळतं, असंच नाही.
आता कवल पसरलंय, त्याच्यावर हे काका गवत टाकून घेत आहेत. त्याच्यानंतर मी पण ट्राय करणार आहे कसं टाकतात गवत. आणि हा मस्त गवत पसरवण्याचा स्लोमो.
हा
त्याच्यावर कवल, त्याच्यावर गवत, त्याच्यावर पातेरी आणि त्याच्यावर माती.
हम्म.
माती लावल्यावर मग आग लावायची, पेटवायचं.
झाली भाजावळ.
हा मग झाली भाजावळ.
असं चार पाच लेअर लावून घ्यायला लागतं. शेती करणं काही सोपं नाही.
तुम्हाला बसून झालाय ना काय
हा तांदूळ चांगला नाही, तो तांदूळ चांगला नाही.
होय या चांगला असेल तर घे, नाही तर राहू दे.
हम्म, अशी ही जमीन, मग त्याच्यावर सगळे लेअर लावून घ्यायचे असे.
राबाचा होय होय असं टाकलं मस्त.
आता इकडं हे गवत संपले तर तिकडं काका आणायला चालले, तोपर्यंत इकडं कोणाकोणाची भाजावळ झाली ते दाखवते तुम्हाला कसं होतं. हा आपला कुठला आंबा आहे?
मळ्यातला.
हा, मळ्यातला आंबा. आणि मळ्यातल्या आंब्यावर हे आंबे बिटके असतील ना?
हम्म.
बिटके आहेत, बिटके, रायवळ गावठी आंबे.
आंब्यांचा काढ, आंब्यांचा वरचा
हम्म.
पडले नव्हते नको का घेऊ, आंबट आहेत. होय बघ इथं वरती बघ, इथं होय बघ वरती डोकीच्या वरती दिसतात. हा उडी मार.
चपटा होईल. आणि इकडे या, काल नाही का पाऊस पडला, तर बघा किती पडलेत बारीक बारीक इकडं. हा बघा इकडं सगळं वाटेवर आंब्यांचा सडाच पडलाय बारक्या बारक्या. बघा सगळे रस्ते आंबे आंबे आंबे. असं पाऊस मळब बिळब झाला की चांगले चांगले आंबे धरलेले पडून जातात. बाव किती
आड आहे आड.
आ गोलवाला आड आणि बाव.
मासे पण आहेत आतमध्ये.
हम्म काळेसे तर दिसत नाहीत अंधारात. चालू
हम्म.
एक आंबा पाडून देता का मस्त झाडाचा?
हम्म.
द्या धरा ही काढ. हे कोकणी माणूस बायकोला आंबे पाडून देतोय. नुसतं फरमाईश, काय चाहिए काय नाही. आणि इकडे गरे बनवून आणलेत. थांबा, इकडे गरे बनवून आणलेत मस्त शेतीत खायला. नाही थांबा गरा
असतं का पहिले त्याच्यात नेम लागतोय.
भाजावळीत गरे आणलेत खायला आम्हाला मस्त. पाडा मस्त
तिकडून दिसतंय इथे आंबे इकडे.
आंबे दिसतोय, माणूस पण दिसतोय.
हम्म.
बाई धनुष्यबाण आ हा हा पडला. तिथे पण एक पडला.
नाही, दोनच पडले ते.
बास होतील. एका फटक्यात दोन आंबे पाडले.
स्लोमो घ्यायचं होतं त्याला. चिक्याराचा चिक्यारो चिक्यारो.
दोन आंबे आता खातो मस्त कापून.
हम्म.
मला कैरीचा वास खूप आवडतो, मस्त येतो.
हे बघ इथं, बघ इथे ठेवू.
अशी एक काठी भिरकवली, आंबाच टाकला तरी सगळे आंबे खाली.
काही भाकरी खाल्लीस?
हे सगळ्या बाकी
भाकरी खाल्ली?
होय, भाकरी खाल्ली तुम्ही?
आता हे गवत लावून झाल्यावर हा पातेऱ्याचा जो ढिगारा दिसतोय तो पातेरी लावणार आहे. तोपर्यंत आम्ही घराकडे जाऊन भाकरी खाऊन येतो. भाकरी नव्हती खाल्ली. आणि मस्त आता भाकरीसोबत दोन आंबे पण मिळालेत, कैऱ्या, त्या पण मस्त रेमटवायच्या. हा आमचा काटेरी दरवाजा. बाई लगेच घामाघूम, मस्त फ्रेश होतं. आणि आम्ही पण आता भाकरी खातो आणि परत जाते पातेरे लावणार आहेत तेव्हा.
कैऱ्या कशा कापताय? चटणी करताय?
कैरी कापतो भाकरीसोबत खायला. मस्त ताज्या ताज्या कैऱ्या पाडून आणल्यात आत्ता दोन झाडावरच्या. टपुक टपुक.
सोलून घे.
सोलून नाही, अशाच.
या भाकरी खायला
या भाकरी खायला.
वाटाण्याची भाजी आणि भाकरी आणि ही कैरी आत्ता झाडावरून पाडलेली.
हम्म.
भाकरी खाणार आणि परत जाणार मग मळ्यात, शेतात.
शेतात.
पोटात भाकरी टाकलेली, मस्त भाकरी आणि कैरी आंबा खाल्ला. आता परत चाललेलो भाजावळीच्या तिकडे. ऊन बघा काय आलंय, ऊन ऊन ऊन. आणि एवढा पातेरीचा काय तो होता डोंगर, तो अर्धा झाला पातेरी लावून.
डोकं मार खाली. शाबाश.
आधी फोटो काढा, हा मग वरती
टाकू वरती बस का?
नको टाकू. हा इथं टाक.
का वरती जाऊ त्याच्यावर.
हा, बस. नको
नको, टाक टाक.
नाही टाकू इथं. हा हा,
जमतंय जमतंय.
जमतंय जमतंय.
झालं आता.
कोपऱ्यावर.
अशी पातेरी पसरून घेतली आहे सगळी. खाली गवत लावलं होतं आणि त्याच्यावर आता ही पातेरी पसरून घेतली. पातेरी कमी पडली म्हणून दाताऱ्यांनी आता इथं जी बाजूला पातेरी आहे ती गोळा करतायत काका.
ती घालून दाखव. लाईट वेट,
काम नाही ते काम वाढवलंय आणि चपलीच्या पत्रावळ्या तयार केल्यात एकदम खाली पातळ पुचूक
लाईट वेट आहे ते.
लाईट वेट. सोल गेले पडून, वरचच तेवढं राहिलंय अंगठा पकडायला. कुठं वापरायचे आता या असल्या चपल्या?
शेतात.
शेतात भाजावळीला,
कामधंद्याला.
हम्म.
बाजारात जायला. कुठून आणल्या रे?
हम्म. एकदम लाईट वेट. याच्यापेक्षा लाईट वेट चप्पल कुठं मिळणार तर तुम्ही दाखवा आम्हाला. एकदम
इकडे आता पातेरी करतायत गोळा अजून, आणि तिकडे काकी आता त्यांच्या पण आता एक एक माणूस मळ्यातून दिसल सगळे.
शेणी भरून.
ऊन पडतंय तसं एक एक जण यायला लागले, तिकडे पण आहे सगळे, मग माणसंच माणसं मळ्यातून. आता इकडे काकी पण त्यांच्या शेतात मळ्यात भाजावळीसाठी तयारी चालू आहे. ही शेणी सुकवलेली तुम्ही कुठं नेऊन टाकताय?
कोणत्या?
पावसाळ्यानंतर मासं शेतात शेण आणून सुकवतात, म्हणजे भाजावळीसाठी शेणी लागते. सगळ्यात खालचा लेअर शेणीचा असतो ना, त्यासाठी मग असं हे ठेवलं आहे शेण आणून, मग ते सुकवून भाजावळीला वापरायचं.
अरे शाळेत नाही तुझं?
झाली काय काय लोकांची माती लावून इकडं, काय त्यांचे पातेरे तसेच आहेत अजून. हो.
या इकडे दाखवते काहीतरी. तर ह्याला असं दातेर म्हणतात, त्याला असं दातासारखं आहे म्हणून ह्याला दातेर म्हणतात. आणि जेव्हा भाजावळीसाठी पाला म्हणजे अशी पानं गोळा करतात तेव्हा ह्या दातेऱ्याने अशी ओढून घ्यायची सगळी पानं, असं करून ढीग करतात. आणि इकडे आता पातेऱ्या लावून झालाय तर आता माती लावणार आहे, तर माती घेऊन आले.
सगळ्यात वरती मातीचा लेअर करायचा, म्हणजे आपण जो पालापाचोळा टाकलेला असतो तो हवेने उडत नाही, जाळल्यावर पण जास्त त्याचं काळं ते राख उडते माहिती आहे ना जाळल्यावर, तशी ती उडत नाही, त्याच्यामुळे ते सगळ्यात वरती माती पसरवतात.
उठ की तिथून मग झुराळा येते तर उठ तिथून. केवढा झुराळा उडवला.
अशी बिनकामी माणसं अशी बसतात येऊन शेतात. ही बिनकामी माणसं, तोंड बघा ह्यांची. शेठ लोका.
आमदार
आमदार आमदार संजय आप्पा यांची द्वितीय कन्या ना,
हा हा द्वितीय कन्या
द्वितीय कन्या आमदार संजय आप्पा,
सरपंच होते पहिले,
माजी सरपंचांची.
माझी.
हम्म.
होय होय होय, ताकद लय लावू नको, नाही तर संध्याकाळी चपाय लावशील हात.
काय?
हात चपाय लावशील. दुसऱ्या मळीतली माती आणायची
ए काय?
आणि मग तिकडं भाजावळीवर टाकायची. धुराळा खूप उडतो, पण आता मी पण ट्राय करते माती कशी पसरवतात. केस पहिली बांधून घेते मी, काही टॉवेल वगैरे आणलेलं नाही घरून, असेच आलेले. त्यांचे कपडे बघा किती खराब झालेत.
माती लागल ना सगळी अंगाला. खाली देव सूप.
कुठं टाकतं शेतच जावर. काय नाही.
हा हा आर्या.
काय हे?
पाय पूर्ण खाली जाते.
काय नाही, काय नाही.
टाकू का इथेच?
हा टाक. कशी टाकतात बघितलीस ना?
दाखवतो दे, थोडी दे, थोडी दे देतो तुला.
जा, काय नाही, गादी असते ते.
ट्रेनिंग चालू आहे, ट्रेनिंग भाजावळचं.
हम्म.
ये ये इथे.
असं पकडतात तोंड तिकडं कर त्याच्याकडं.
चला झाली.
काय झाली झाली.
चला मार डुबकी, मार डुबकी मार.
आलं भिंगर आग लावायला काडी घेऊन.
ह्या बसई फिरायचं घे.
तर आता सगळं पातेरी गवत सगळं माती ते टाकून झालंय आणि आता ह्याला पेटवायचं म्हणजे भाजावळ. तर आता मी त्याला पेटवते.
वरती नव खाली.
खाली लाव खाली.
खाली लाव, बस खाली बसून लाव.
तू काठी संपून टाकशील. गवताला लाव.
ह्या गवताला पेटव. गवत आहे त्याला तिथंच धर, गवताजवळ वारं जाऊ दे.
हम्म. खाली बस.
खाली बस, त्या गवतातच धर.
ह्याला शिकवायला लागेल अजून. थांब, किती माणसं सांगायला तुला.
पेटवा पहिले तुम्ही, मग अजून मी काढणार.
मग नंतर काय तू काय करणार बाई?
असू दे, चालूच राहू दे.
तुला घेणारच नाही ते पेटवताना. असं लावायची फक्त हाताचा हातात.
चला खाली मातीच कडेला घे त्या गवताजवळ.
अगे घे बाई पटकन लाव.
घाबरली.
लावतो बघ कसं. तुम्ही बघितलंच असेल ही स्टाईल, पेटणार पण नाही.
पेटलं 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 बाजूला.
पेटतंय. मग कसं लावलंय, ट्रेनिंग चालू आहे ती. चटका बसायची भीती वाटती.
हा तिकडं लावला.
तिथं लाव,
नको नको, सगळीकडून इकडूनच जाऊ दे पेटत.
असंच जाऊ दे. तिथं एक लावते.
कोपऱ्यावर लाव इथं.
इकडं लाव इथं.
लाव लाव इथं.
कांड माती
बाई केवढं घाबरतंय हे.
लांब तो.
भेटलं भेटलं काय रे, भेटलं ना.
असं असतं, त्याला म्हणतात धूर काढणे. तर आमची आता भाजावळ करून झाली आहे आणि आता आम्ही बसलोय बघा, मागून कसा धूर काढलाय. तर तुम्हाला हा कोकणातला भाजावळीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
bye Bye. अरे बाप.
घरी निघाले भाजावळ करून. येऊ नको, डोळे झोंबतायत, गरम गरम झालंय. दिसती का ना आर्या धुका थारवली. <laughs> जा परत मागे.
ये की आता धुरात काय नसतंय घाणेरड. ये पळत पळत ये हळूहळू. <laughs> कुठे गेले पोरगी? धुकात हरवली. झालं झालं, थोडंसंच राहिलंय, निघ. होमाच्या वाटली फिरायला लागल तुला पण आता काय नाही, आता लवकर ये, तिथं धूर नाहीये, डोळे उघड. हा आलं बाई, डोळे लाल झाले. तर आमच्या घरामागे काका काकींनी भाजावळ केली आणि मी तिकडे गेले होते. ह्याच्या आधी मी शेतीची कुठलीच कामं केलेली नाही आहेत, कारण का मी पुण्याला राहिलेली आहे. पण मला हे सगळं करायला खूप आवडतं. तर व्हिडिओमध्ये मी ट्राय करत होते, मी शिकत होते की शेती कशी करतात, भाजावळ कशी करतात. तर काही चुकलं असेल तर हसू नका प्लीज, आणि बॅड कमेंट्स करू नका की हे फक्त शूटिंगसाठी करते किंवा असं काही नाही आहे. मला खरंच शेतीची कामं कोकणात राहायला खूप आवडतं. तर तुम्हाला पण हा व्हिडिओ आवडला असेल ना, मला तर खूप मज्जा आली. माझ्यासाठी हा नवीन एक्सपिरियन्स होता, शेतीतली कामं करणं आणि कसं करतात, काय करतात, पूर्ण स्टेप्स वगैरे. तर मला मज्जा आली.